अ, प्रथमतः मी सर्व इंजिनियर्स डे इंजिनियर्सना अभियंता दिनानिमित्त शुभेच्छा देतोय. तर आज लायसन्स इंजिनियर असोसिएशन मार्फत आज आम्ही इंजिनियर्स डे साजरा करतोय. तर जे काही पंढरपुरातील नगरपालिकेचे लायसन्स इंजिनियर आहेत, त्यांच्या अडी अडचणीसाठी ही इंजिनियर असोसिएशन आम्ही निर्माण केलेली आहे. त्याचे गेली दोन वर्ष झाले आम्ही काम काम करतोय. गेल्या वर्षी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर या असोसिएशनला आम्हाला सहकार्य करणारे विकॅट कंपनीचे जोशी साहेब आहेत. तर त्यांचं मी प्रथमतः इंजिनियर डेच्या निमित्तानं त्यांचं त्यांना शुभेच्छा देतोय. ते स्वतःही इंजिनियर आहेत आणि त्यांनी या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द बोलावे अशी मी त्यांना विनंती करतोय. बोला.
निमित्त मी शुभेच्छा देतो. आज लायसन्स इंजिनियर असोसिएशन पंढरपूर यांनी आम्हाला या दिवस सेलिब्रेट करायला बोलवलं, त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. विकाट सिमेंट ही दोनशे वर्ष जुनी सिमेंट कंपनी आहे. त्यांनी सिमेंटचा शोध लावला, त्याचं टेस्टिंग करणारं उपकरण त्याचा देखील शोध लावला. बारा देशांमध्ये आम्ही कार्यरत आहोत आणि भारतामध्ये आमचे दोन सिमेंट प्लांट आहे. गुलबर्गा इथं आमचा जवळपास साडेतीन मिलियन टनचा प्लांट आहे आणि अ, भारती सिमेंट कडप्पा जे आहे तो पाच मिलियन टनचा प्लांट आहे. आता आम्ही जे प्रॉडक्ट आणलेत ते इको फ्रेंडली प्रॉडक्ट्स लॉन्च केलेले आहेत पूर्ण समस्त भारतामध्ये, जगामध्ये, जेणेकरून कार्बन डायऑक्साईडचं इमिशन कमी होईल आणि आपला जो ग्लोबल वॉर्मिंग जो एक चर्चेचा विषय सध्या झालेला आहे जगामध्ये, त्याला कसा प्रकारे आपण कमी करू शकतो ह्याच्यावर आमच्या कंपनीचा रिसर्च आणि ॲनालिसिस झाले आणि हे दोन प्रॉडक्ट अल्टिमेट आणि ड्युरामेट आम्ही पूर्ण भारतभर त्याचा प्रचार करतोय की जास्तीत जास्त वापर व्हावा, जेणेकरून ताकद, स्ट्रेंथ, ड्युरेबिलिटी सगळी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
आज इंजिनियर डे निमित्त पंढरपूरमध्ये चांगली सर्व्हिस द्यायला आम्ही विकेट कंपनीने आमची एक इथे गोडाऊन ओपन केलं आहे. हे गोडाऊन कशासाठी? का लोकांना चांगली सर्व्हिस द्यायला. एक पन्नास बे पंचवीस बेडची जी सर्व्हिस आहे लोकांना एकदम स्पीडमध्ये भेटली पाहिजे, त्यासाठी हे आम्ही गोडाऊन ओपन केलं आहे. तर त्याचा पण लाभ पूर्ण इंजिनियर्स आणि पंढरपूरचे जे कन्स्ट्रक्शन कस्टमर्स आहेत त्यांना सगळ्यांना होणार. Thank you.
आज इंजिनियर्स डेच्या निमित्तानं पंढरपुरातील आणि बाकी सर्व इंजिनियर्सना हार्दिक शुभेच्छा. या इंजिनियर्स डेच्या निमित्ताने का होईना सर्व इथले लायसन्स इंजिनियर संघटनेने जो कार्यक्रम आयोजित केला आणि सर्वांना एकत्र केलं, तर आज सिव्हिल इंजिनियर्सना आणि लायसन्स इंजिनियर्सना स्वतःच्या हक्कासाठी आणि टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशनसाठी एकत्र येण्याची गरज आहे आणि ती गरज ही संघटना पूर्ण करते. यामध्ये अ, अध्यक्ष सारंग कोळी, अ, बाळासाहेब कुंभार यांचा मोलाचा वाटा आहे आणि सर्व इंजिनियर्सनी एकत्र येऊन टेक्नॉलॉजिकली अपग्रेड व्हायला पाहिजे आणि जे काही नवीन नवीन इनोव्हेशन्स होत आहेत त्या आपल्या इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये इन्कॉर्पोरेट करून चांगल्यात चांगली सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करायला पाहिजे. माझ्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा.